तुमचं?
माझं नाव आनंदा गोविंद सकट, राहणार मी कराड, आगाशिवमध्ये.
हां. बरं. गाव, गावाचं नाव?
आगाशिव.
आगाशिव.
हं.
बरं, काय त्रास होता तुम्हाला?
काय नाही, मी गवंडी काम करत होतो आणि ते गवंडी कामाच्यामुळे हे मला हातापायाला जरा शिरा लागल्या, अशा शिरा पडायला लागल्या.
बरं. बरं.
मग मी असं किरकोळ किरकोळ औषध पाणी घ्यायचो, पण ती काय फरक पडायचा नाही, काय नाही.
बरं. हं.
कुठं बाबा हाताला बिबं घाल, कुठं काहीतरी कर, मग तेवढी कळ मारायची काय.
हं. बरं, ते किती दिवस होतं ते त्रास तुम्हाला?
चांगलं एक वर्ष झालं की, एक वर्ष होतं.
नाही नाही, आमच्याकडे यायच्या आधी किती दिवस त्रास त्रास होता?
किती तास म्हणजे मला आपलं सजावारी मला ते वांगीचं एका डॉक्टरनं मला ते इथला तुमचा ॲड्रेस दिला होता मला, की आमचा एक मित्र आहे डॉक्टर म्हणून, असं पंढरपूर तुमचं नाव सांगितलं आणि मी इथं आपलं सजावर आलो.
बरं. बरं. हं.
ते इथं मॅडमनं मला एक दोन चारशे रुपये माझं घेतलं इथं दवाखान्यात आणि मला तिने औषध दिलं पंधरा दिवसाचं.
हं. हं. किती फरक पडला तुम्हाला त्यात?
पंधरा दिवसानं म्हणली मागं या.
हां.
आल्यानंतर मला काय मला काय इकडे येणं झालं नाही, काय नाही.
बरं.
तर ती मला जी औषध दिलं तिने ती त्यातच मी क्लिअर झालो.
बरं. बरं.
माझा हात बी व्यवस्थित झालं, पाय व्यवस्थित झालं.
हां. दाखवा हात तुमचे.
ठीक आहे, असं आहे.
ओके, पाय दाखवा.
आणि पाय देखील माझं क- पाय क्लिअर खट झालं पाय, म्हणजे मला तक्रारच नाही.
हं.
त्याच्यामुळं मला इकडे येणं बी झालं नाही, काय नाही.
तिकडे दाखवा.
दोन्ही पाय माझं व्यवस्थित झालेलं आहेत.
कराडमध्ये गाव कोणतं?
आकाश.
आगाशिव. आगाशिव. यांचं नाव आहे आनंदा गोविंद सकट आणि यांचा मोबाईल नंबर सत्तर अडोतीस तेहतीस चौसष्ट एक्क्याण्णव. कराड आगाशिव. जळवात होता दुस दोन्ही हा हाताला आणि पायाला आणि ही त्यांना दिलेली ट्रीटमेंट. I M सीची औषधं आहेत, त्याच्यामध्ये बाकीची औषधं आहेत. तर हे आपल्याकडे आले होते अकरा दहा दोन हजार तेवीस. आज तारीख आहे
दोन आठ.
दोन आठ दोन हजार चोवीस. तर तुम्ही या ट्रीटमेंटबद्दल समाधानी आहात का?
अगदी आभार आहे, अगदी जादूच केली अशी तुम्ही.
बरं. ह्या दवाखान्यात हा दवाखाना बद्दल समाधानी आहे का तुम्ही?
हां,
दवाखान्यात आल्यामुळं समाधानी आहे का तुम्ही आता?
समाधानी म्हणजे एकदम खुश आहे.
बरं बरं.
हां, इतरांचे आता दोन चार पेशंट मी सांगितलेले आहे ती, तर त्यांची ते आता ती घेऊन येणार आहे मी पेशंट इथं.
म्हणजे इतरांना काय सांगाल तुम्ही? बरं.
आणि माझ्या स सोबत माझा भाचा देखील आलेला आहे, तिने देखील औषध घेतलेलं आहे.
बरं बरं. बरं. ओके. त्यांनी कशाला औषध घेतले?
ती काय त्यांच्या मा मालकीनेचं काहीतरी कंबार कुठं दुखते, कुठं मा हात दुखतोय, त्याच्याबद्दल माझी खात्री पटल्यामुळं त्या माणसानं औषध घेतलेलं आहे.
बरं बरं. ओके. आता हा व्हिडिओ केला याच्यासाठी की इतरांना कळावं म्हणून व्हिडिओ केला आहे.
हां,
तुम्ही आता ऑल वर्ल्डमध्ये, म्हणजे जगामध्ये तुम्ही दिसणार सगळीकडे.
अहो मी सगळीच ती परिस्थिती करणार, मी सांगणार आज इथून पुढं अजूनही सांगणार मी.
ओके, thank you, धन्यवाद.
हं.